तर नमस्कार सगळ्यांना मैत्रिणीनं, कशा आहात सगळे? तर चला आपण आज करणार आहे गुळांबा. तर इथं 2-4च कैऱ्या होत्या, ते आपण खिसून घ्यायच्या होत्या आपल्याला. त्याची साल काढून खिसायचं होतं. तर मी स्वच्छ पाण्याने असे आंबे मस्तपैकी धुवून घेतले आणि त्याची साल काढत होती मी. तर अशी एक आंब्याची साल काढून झाली होती आणि 2-3 आंबे राहिले होते कैऱ्या काढायचे आपले. तर आता कैऱ्याचे उन्हाळ्यात बरं वाटतं चटपटीत खायला. तर आपल्याला साखर आंबा करायचा होता, पण पोरं म्हणली नको मम्मी, गुळाचा कर छान लागतो म्हणून. आणि मग कैऱ्या मिळतील तसं करायचे, त्याला घरच्या कैऱ्या असल्यावर भरपूर असं करता येतो गुळ आंबा. पण आम्हाला इथं 4-5च कैऱ्या मिळाल्या होत्या, त्यातली एक पोरांनी खाल्ली आणि 4 कैऱ्या शिल्लक राहिलेल्या होत्या, ते त्याचा करणार होती गुळ आंबा. मग इथं अशा मस्तपैकी साल काढून घेतली आणि खिसणी जरा मोठी पाहिजे होती, पण माझ्याकडं नव्हती मोठी खिसणी. मग थोडं थोडं असं सरळ सरळ असं यावेत काप म्हणून खिसलं त्याच खिसणीने 4 आंबे. आणि ती हाताला माझ्या वैरणीनं कापलं होतं, ती जास्तच आग होत होती ती आंबट असल्यामुळं, तरी पण खिसलं तसंच. तर मग असेच त्यात पाणी भरपूर निघत होतं, कैरी एकदम अशी टसटशीत होती, त्याच्यामुळं पाणी चांगलं निघत होतं, सगळं ताटात पाणी साठलं होतं खिसलेलं. तर असा मस्त आंबा खिसला मी. आणि साल त्याची इतकी कठीण होती, ती सालच निघत नव्हती. असं एकदम फ्रीजमध्ये ठेवला होते रात्री, परवा एक दिवस आणि एक रात्रभर फ्रीजमध्ये कैऱ्या ठेवलेल्या, त्याच्यामुळं अशी एकदम कठीण झाली होती साल. आणि खिसला तसाच एकदम आपली असं मोठी खिसणी असली ना, सरळ काप जरा मोठे मोठे काप पडले ना तर बरं वाटतं, पण ही बारीकच काप पडली जरा. असं त्यातलं पाणी मी काढून घेतलं सगळं स्वच्छ पिळून. असं असं एवढं म्हणजे जास्त आंबट लागत नाही गुळांबा. असं मस्त पाणी त्यात भरपूर पाणी निघलं आणि काढलं त्यातलं. परत मी गूळ खिसून घेतला. गूळ पण त्या खिसणीने खिसत नव्हता, पण खिसला तसंच. एवढा बघा थोडासा खिसला आणि परत फोडला गूळ, कारण का ती खिसनच त्या खिसणीनं गूळ. खिसणी त्याला जरा मोठी पाहिजे अशी. तर जेवढा ती कैरी होती ना खिसलेली आपली, तर तेवढाच गूळ पण थोडासा नॉर्मली कमी घेतला, नाही तर तेवढाच गूळ घेतला. नंतर एक कढईत असं आपण गॅसवर ठेवून कढई त्याच्यामध्ये टाकला खिसी, कैरीचा खिस टाकला त्याच्यामध्ये आणि एक मिनिट हलवून घेतलं जरा. ती कढई हलवत होती म्हणून मी चिमट्यानं धरली, परत एक मिनिट हलवलं असं चांगलं. तर असं मस्त त्याला कलर मस्त छान वाटत होता असं बघायला, पण कैऱ्या थोड्याशा कमी होत्या. नंतर मी त्याच्यामध्ये गूळ घालून घेतला, तो त्याच्या मागचा गूळ होता ते किसून असा. आणि गूळ जास्त काळा नाही पाहिजे बरं का, असा थोडासा कलर त्याला छान यायला पाहिजे, असं केशरी केशरी कलरचा गूळ पाहिजे थोडासा त्याला, जास्त काळपट मग होतं ती. तर असं मस्त असं ते आटरायला लागलं होतं. आणि वास तर खरंच वास इतका मस्त येतो ह्याचा. आणि इतकं गरम होत होतं घरात, काय करायला लागलं की गरम होतं घरात आमच्या.
तर चाललं होतं आमचं आटरून घ्यायचं ते थोडं थोडं गुळ असा शिजत होता मस्तपैकी, असं पाक झाल्यासारखं व्हायला लागलं होतं. तर बघा कसा कलर आला आहे, मस्त ब्राऊन कलर आला आहे असा. त्याच्यात थोडेसे एक दोन एक दोन खडे राहिले होते गुळाचे, ते असं मस्त मी हलवून घेतलं, एक जीव केलं सगळं हलवताना ती. तर बरं वाटतं उन्हाळ्याचं चटपटीत खायला पोरांना असं. आमची पोरं चपातीसोबत पण खातात, अशी पण खातात. पण आता बघू परतच्या वेळेस जरा जास्त कैऱ्या आणून आपण करूया. तर बघा किती छान मस्त कलर आलेला आहे. तर थोडासा गॅस परत मी एक 5 मिनटं कमी गॅसवर परतलं जरा ती, कारण का जास्त फास्ट गॅस केला की मग ते असं डागल्यासारखं होत होतं. मग थोडंसं एक 5 मिनटं मी कमी असं मंद आचेवर असं थोडंसं परतून घेतलं. असा मस्त वास सुटला होता घरात. त्याच्यानंतर त्यात थोडेसे वेलदोड्याचे पुडं आमची संपलेली होती, म्हणून 2 वेलदोडे सोलून टाकले, 2 लवंग टाकले आणि थोडीशी दालचिनीचा तुकडा टाकला एक, कारण का मस्त वास येतो आणि चांगलं राहतं त्यानं, चव पण लागते चांगली. असं माझं झालं होतं टाकून. आणि नंतर मी 1-2 मिनिट हलवलं मस्तपैकी, असं मस्त कलर आलेला होता. तर झालं आपलं होत आलं होतं, शिजत आलं तर चांगलं असं चिकट चिकट लागायला लागलं होतं, कारण का जास्त पण चिकट नाही त्याला ठेवून जमत, मग परत असं कडक होतं जास्त, त्याच्यामुळं असं मस्त आपला गुळआंबा तयार झालेला होता. जे कोणी नवीन बघत असेल त्यांनी खरंच सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करत जावा, कमेंट छान छान करत जावा. तर आपला गुळआंबा मस्त असा झालेला होता, एकच कुंडा झाला छोटा.